Gudipadwa आता जवळ येतो आहे, म्हणजे अगदीच जवळ आलेला आहे. आणि हिंदू पंचांगानुसार गुढीपाडवा हा आपला पहिला सण, वर्षातील पहिला सण आपला. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि आज काय केलेलं आहे, गुढीपाडव्यासाठी स्वच्छता चाललेली आहे. तर त्यासाठी प्रणवने आधी काय केलं, माळा स्वच्छ करून घेतला, जाळी जळमटं होती ती काढली. त्याच्या तिथेच छोटीशी अशी जाळी मारलेली आहे, दिसली असेल मगाशी तुम्हाला, तर ती स्वच्छ करून घेतली. आणि लॅपटवरचे ना सगळे डबे काढून दिले आणि झाडून घेतलं लॅप्ट. तर डबे सगळे खाली घेतले आणि त्यातलं साहित्य जे काही थोडंफार होतं ते काढून घेतलं. जास्त नव्हतं, कारण आपण वर्षभराचं जे असतं ते मी लॅपटवर ठेवते. आता जास्त काय नव्हतं, जसं होईल तसं रिकामं होईल तसं डबे घासूनच घेते मी. पण या 2 महिन्यात जास्त असा कुठे हात फिरवताच आला नाही. कुठे खाली काय असेल ते डबे वगैरे, एखाद्या वेळेला रॅकवर जरासा हात मारून घेतला, एवढंच केलं. काही जास्त जमलंच नाही या 2 महिन्यात मला. तर आता पाडवाही आहे येतो आहे, म्हटलं सगळीच स्वच्छता करून घ्यायची. मुलांची म्हटलं मदत घेऊया, दोघांची मदत घेतली आणि मग चालू केलं. तर डबे आधी घासून, कारण तशी जागा कमी आहे ऊन येण्यासाठी वगैरे किंवा हे एवढं सगळं साहित्य ठेवायचं म्हटलं तर आधी म्हटलं डबे सगळे घासून घेऊया आणि मग नंतर बाकीचं करूया. तर मोठे मोठे जे डबे आहेत तेवढे आधी घासून घेते सगळे. इतर वेळेला मी करते ना तेव्हा एकटीच करते, कारण प्रत्येक वेळेला एक एखादा रॅक किंवा 2-2 रॅक असंच काढते मी. अनेक वेळेला शेअर पण केलेलं आहे ते. पण वर्षातून आपण 1 ते 2 वेळा असं करतो की बाबा गुढीपाडव्याच्या दरम्याने किंवा दिवाळीच्या दरम्याने किंवा दसऱ्याच्या आधी. बहुतेक आमच्याकडे कसं दसऱ्याच्या आधी आणि पाडव्याच्या दरम्याने जे असतं ते डीप क्लिनिंगमध्ये येतं. आणि इतर वेळेला मग आपण 15 दिवसांनी किंवा महिन्याभराने जी करतो ती वेगळी क्लिनिंग असते. तर ही वर्षभराचीच म्हणजे दसऱ्यानंतर जी होते डीप क्लिनिंग ती यातलीच ही, किंवा बाबा पाडव्याची जी असते ती नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी. तर ह्यात आधी सगळं किचन वगैरे आणि म्हणजे घर सगळं झाडून घेणार, मग अंथरुणं वगैरे धुवून घ्यायची. म्हणजे सगळी घर स्वच्छ झालं की नवीन पण सगळं चालू करायला. नेहमीच आमच्या भागात, कोल्हापूर भागात ना, आधी म्हणजे पाडव्याच्या आधी, गुढीपाडवा जो येतो त्याच्या आधी स्वच्छता करतात आणि मग जे काही नवीन वर्षाची काय आहे ते सुरुवात करण्यासाठी आपण हे होतो. तर तेव्हा काय करायचं आहे किंवा म्हणजे स्वच्छता केल्यानंतर मी काय करणार आहे तेही शेअर करेनच. तर अल्युमिनियमचे डबे आपण घासतो ना, तर ते छान चकचकीत व्हावे यासाठी एक टीप आहे. तर काय करायचं, आपला जो आंघोळीचा साबण असतो, आंघोळीसाठी जो साबण वापरतो आपण ना, तर तो अख्खाच पूर्ण साबण असतो, त्यातला थोडा कट करून घ्यायचा, कारण अख्खा काही लागत नाही आपल्याला. तो त्याचा पावभाग किंवा अर्धा भाग कट करून घ्यायचा आणि त्याने ना अल्युमिनियमची भांडी घासायची, छान चकचकीत निघतात. अगदी स्टीलची घासली तरी छान निघतात. स्टीलची एक वेळ बऱ्यापैकी निघतात, पण अल्युमिनियमची जराशी चकाकी यायला वेळ लागतो, कारण थोडासा काळपटपणा आल्यासारखा होतो. किंवा पितांबरीने पण घासतात, असंही करतात. तर मी मगाशी तुम्हाला दाखवतो की असा मी कट करून घेतला आहे तुकडा साबणाचा, आंघोळीच्या साबणाचा. म्हणजे आपण आंघोळीसाठी तो वापरायचा नाही, डायरेक्ट आपण काय करायचं, पॅकेटमधून जो काढायचा त्यातला आपल्याला पाहिजे तेवढा कट करून घ्यायचा आणि तो वापरायचा असं भांड्यांसाठी. आणि उन्हाळ्यात तर काही धूळ बघायला नको किती, म्हणजे आत्ता जर स्वच्छ करून ठेवलं की एक आठवड्याभराने त्या डब्यांवर किंवा किती रॅक पुसा, काही पुसून ठेवलं, स्वच्छ करून ठेवलं तरी धुळीचा असा इतका थर असतो की कुणालाही बघितलं तर वाटणार की बाबा स्वच्छ केलं आहे की नाही, इतका थर असतो धुळीचा. पण आता डीप क्लिनिंग केली ना असं की नंतर वरून हात फिरवून जरी नुसतं घेतलं तरी बास होतं. एक कापड घेतलं कोरडं आणि एखादं ओलं कापड घेतलं की दोन कापडांमध्ये आणि एखादी स्प्रे बॉटल भरून घ्यायची की ते नुसतं पुसून घेतलं तरी होतं. आणि कपड्यांची खरेदी केलेली दाखवली, गाऊन वगैरे घेतलेत तरी म्हणणार हा जुना गाऊन, कारण काय होतं खूप धूळ असली की नाही ते कपडे सगळे हे होऊन जातात. अगदी केस पण बघा, केस पण धुळीचं असं काढलं ना आपण झाडून वगैरे की केस पण अगदी हे होऊन जातात. त्यामुळे केसासहित सगळं धुवून काढावं लागतं. मग कपडे तरी काय अगदी घाणच होतात. त्यामुळे जुनेच कपडे, काही कामांच्या वेळेला जुनेच कपडे अशी ठेवलेली असतात ती वापरते. आता नवीन ह्याला टिपही मारायची अजून गाऊनला. माझ्यासारखी अशी धावपळ ना बऱ्याच आपल्या मैत्रिणींची चालू असेल, कारण पाडवा यायला लागला आहे, त्यामुळे सगळीच जण अशी साफसफाई करून घेतात. आणि या सगळ्या कामात दोन्ही मुलांनी म्हणजे पूर्णपणे अगदी सकाळी मी चालू केलेलं स्वच्छतेला, तर तेव्हापासून जी अगदी संध्याकाळ, अगदी रात्र <laughs> म्हटलात तरी चालेल, कारण बराच उशीर झाला आम्हाला आवरायला सगळं. तर प्रणवने काय केलेलं, सगळे फॅन वगैरे मला पुसून दिलेले, एक एक खोली असं करत गेलो, फॅन पुसलेले त्याने किंवा लॅपटॉपवरचं काढून लॅपटॉप वगैरे स्वच्छ करणे हे सगळं, किंवा वरचं जे काय ते सगळं काढून वगैरे स्वच्छ करून ते त्यानेच सगळं केलं. आणि हर्षदा माझ्याबरोबरच आहे, म्हणजे सगळे अगदी मी डबे काढले, म्हणजे लॅपटॉपचे डबे काढून दिले प्रणवने, तेव्हापासून जे चालू केलं तर त्या सगळ्या तिने धुवून वगैरे घासलेही काही. आणि नंतर मी बाहेर करत बसले बघा, तर तेव्हा पण ती रॅक वगैरे आहेत किंवा ओट्याच्या पाठीमागची टाईल्स आहेत त्या सगळ्या धुवून वगैरे ते तिनेच काढल्या. ते काही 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 ते मी शूट केलेलं नाही, तरी सुद्धा खूप मोठा व्हिडिओ होतो. कारण घर म्हटलं की एक ना एक कोपरा आणि बारीक सारीक आपण सगळं स्वच्छ करत असतो, तर सगळं नाही मी हे केलेलं, शूट केलेलं नाही आहे, कारण मग बराचसा मोठा व्हिडिओ तयार होईल असं होईल. आत्तापर्यंत काय केलं, लॅपटॉपचे जे सगळे जे काय डबे होते ते सगळे घासून वगैरे, जे काय मोठं साहित्य होतं ते सगळं घासून वगैरे स्वच्छ केलेलं आहे. आणि ज्या बाटल्या नेहमी तुम्हाला दिसतात की बाबा मीठ असतं त्यामध्ये किंवा चटणी वगैरे मी अगदी ओट्याच्या तिथेच गॅसजवळ ठेवलेले असतात, तर त्यात पाणी भरून ठेवलं, काचेच्याच आहेत त्या, पण पाणी भरून ठेवलं म्हणजे नंतर स्वच्छ करायला बरं पडतं. कारण लोणच्याची वगैरे पण बाटली असेल तर तसंच करायचं. लोणच्याची बाटली कधी डायरेक्ट घासायला जायचं नाही. लोणचं जर संपलं असेल तर त्याला थोडा खार लागलेला असतो, तर त्यात पाणी भरून ठेवायचं. ही एक टीप आहे छानपैकी. तर त्या दोघांनी मिळून ते डबे वाळत घातलेले आहेत. आणि जागा कमी असल्यामुळे सगळं ॲट अ टाईम मला काय होतं घासता येत नाही सगळं घासावं म्हटलं तरी. असे थोडे थोडे डबे घासून घेतलेत, बाहेर थोडे घातलेत, थोडे वाळले ते आत आणले आणि आता प्रणव ठेवून देतो आहे. तर त्याच्या आधी आम्ही मात्र जेवून घेतलं, कारण मी जेवण आधी केलेलं, सकाळी लवकर उठून अशा वेळेला जेवण केलेलं असं बरं पडतं लवकर केलं की. जेवण करून घेतलं आणि नाश्ता केला आणि मग ह्यांना उठवलेलं, नाश्ता केला आणि लगेच ते करायला घेतलं. आज मात्र दुपारी जेवल्यावर झोपलेले नाही अजिबात. तिकडे ऊन दिसत असेल समोर गॅलरीतून. जेवल्यानंतर काय केलं, वाळलेले जेवढे डबे होते ते लॅपटॉपवर प्रणवकडून ठेवून घेतले. थोडेसे अजून काही वाळायचे आहेत, ते सुकले की मग त्यात थोडंफार जे काय भरायचे ते भरून ठेवेन. दुपारी जेवल्याबरोबर लगेच त्याच्याकडनं लॅपटॉपवर पेपर आधी अंथरून घेतले, त्यावर डबे मला पाहिजे तशी ठेवून घेतले त्याच्याकडून. आणि हे मी बाहेर घेऊन आले सगळं. प्रणवने हे पाण्याचे टप आणून दिले आणि ही भांडी थोडीफार जी आहेत ती म्हटलं बसून घासूया, कारण उभं राहून एकसारखं घासायला नाही होत. आणि कुठे बाहेर म्हणजे पुढच्या बाजूला म्हणा किंवा पाठीमागच्या बाजूला म्हणा, तर बसून असं करावं म्हटलं तर तशी जागा नाही आहे. रोड टच असलं ना घर की खूप प्रश्न येतो ह्या गोष्टीचा. तर मी इथं बाहेर करते हॉलमध्ये आणि हर्षदा मग आत ते रॅक वगैरे होतं ते प्रणवने काढून दिलं तिला. खाली ओट्याजवळच एक रॅक आहे ते खाली काढून दिलं, तिने धुवून आता घेईल. आणि टाईल्स जी असते ओट्याच्या पाठीमागे ती पण धुवून घेईल ती.
हे बघा, ते मी म्हटलंच ना तुम्हाला की ती रॅक धुते, तर ती रॅक इथे वाळायला आणून लावली आणि ती म्हटली टाईल्स धुवून घेते आता ते. आणि काचेचं जे काय ते इथे फास्ट दिसेल तुम्हाला, मी फास्ट करते एवढं, पण काय होईल तेवढं इतक्या हळू दाखवलं काचेचं जसं काय आपण करतो नेहमी, तर खूप मोठं हे होईल, भरपूर वेळ लागेल त्याला. तर शिस्तीतच मी घासले आहेत ते काचेचे वगैरे जे काय बरण्या वगैरे आहेत किंवा ग्लास वगैरे जे काय आहे ते शिस्तीतच घासलेलं आहे. फक्त स्पीड लावलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल किंवा फास्ट एवढ्या करते, तर एवढ्या फास्ट नाही केलेलं. आणि बारीक सारीक गोष्टींना बघा फार वेळ लागतो. मोठ्या मोठ्या गोष्टी असतात, डबे पटापट घासता येतात, पण हे ग्लास म्हणा, बरण्या, कप वगैरे, तर या असल्या गोष्टींना वेळ लागतो. आज अशी स्वच्छता करायची होती ना, त्यामुळे रोजचं जे काही रुटीन होतं ते काय मी शेअर केलं नाही आणि लवकरच मी जेवण आटपून घेतलेलं. म्हटलं आज ही स्वच्छता करणार तर आज आपण हे शेअर करू सगळ्यांशी. मी आता इथे बसून सगळ्या बारीक सारीक गोष्टी ह्या घासून घेते आणि 3 ठिकाणी पाणी केलं आहे बघा, कारण धूळ बरीचशी साचते, तर त्यासाठी एक केलेलं आहे मी हे. आणि 2 टपातनी येते एका ठिकाणी साबणाचं म्हणजे शॅम्पूचं पॅकेट घातलं त्यात आणि दुसऱ्या ठिकाणी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. पाण्याची बचत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाथरूममध्ये आपण गेलो ना, म्हणजे आपण जिथे नळ असेल तर तिथे करायला गेलो की बघा आपण भिजतो, पण अशा वेळेला असं नाही, असं केलं ना की भिजत नाही आपण. अशा कमी पाण्यामध्ये पण स्वच्छ निघतं. अजून मला फ्रीज स्वच्छ करायचं आहे आणि ओट्याखालचं पण ते सगळं काढून घ्यायचं आहे. तर हे सगळं करते तोपर्यंत हर्षदा ते सगळं पुसून घेईल. आणि हे पाणी बघा धुळीचं, म्हणजे नुसतं फक्त त्यात मी धूळ हे करून घेत होते, तर एवढंही झालं ते आता बदलून आणलं. आता बरण्या वगैरे ज्या काय आहेत, धान्य मी जे भरून ठेवते थोडं थोडं नेहमीच्या वापरासाठी जे असतं, तर ते सगळं धुवायचं आहे. ते पाणी बदलून आणलं. आता हे जे काय सगळं घासून ठेवते त्यातलं सगळंच शेअर केलेलं नाही, थोडंफार केलेलं आहे, कारण आपण संपूर्ण घराची स्वच्छता करतो त्या जवळजवळ संपूर्ण दिवस जातो आपला आणि एवढं सगळं शेअर नाही करतायत. तर व्हिडिओ झालेला बराच मोठा, पण त्यातला बराचसा भाग मी कटिंग केला. पण जेव्हा जेव्हा वर्षभराची आपण करायला लागतो ना स्वच्छता, थोडासा वेळ काढूनच करायला लागतो. अगदी व्यवस्थित कोपरा आणि कोपरा किंवा भांडी जरी असेल ती अगदी स्वच्छ करायला लागते. इतर वेळेला करताना एखाद्या वेळेला इकडं तिकडं किंवा आपण पुसून घेतो काही वेळेला डबे नुसते, तेव्हा चालतं, पण अशा वेळेला व्यवस्थित करायला लागतं. आता बघा बरण्या सगळ्या वाळलेल्या आहेत, तर त्यात भरून ठेवायचं आहे जे काय ते भरून ठेवते असं सगळं.
महिन्याचं साहित्य आणलेलं पण ते भरलेलं नव्हतं आणि हे गेल्या महिन्यातले जे असे मग पिशवीत ठेवते, कारण बरणी घासताना काढलेले होते, तर ते असे पिशवीत जे मूग आपण बाजारातून आणतो ना त्याच पिशवीत मग असे भरून ठेवलेले होते. म्हणजे ते आधी वापरणार आणि बाकीचे मग ते नंतर वापरणार. कोणताही राहिलेला पदार्थ आधीच्या महिन्यातला, म्हणजे आपण म्हणतो गेल्या महिन्यातला जे काही शिल्लक असतो तो मी असा ठेवते आणि तो आधी वापरते आणि मग नवीन जे काही आपण भरलेलं ते ते संपलं की मग त्यानंतर वापरायला चालू करते. पण हे त्यात मिक्स करून चालत नाही, जरी थोडेसे असले तर काही वेळेला नाही होत करणं लवकर, तर मग एखाद्या वेळेला म्हणजे किडा वगैरे असा टोका लागू शकतो. त्यामुळे असं पिशवीमध्ये ती वेगळीच ठेवते ती पिशवी, जे काही नवीन आणलेलं असते बरणीत होते आणि आहे आधीचं ते असं पिशवीत ठेवते, म्हणजे लक्षातही येतं की बाबा हे आधीचं हे वापरलं पाहिजे असं होतं. आता इथं सगळ्या माझ्या बरण्या जे काय होत्या त्या भरून झालेल्या आहेत. आणि फ्रीज, आता फ्रीज पण घेते, कारण फ्रीजला पण बरेच दिवस झालं स्वच्छ केला नव्हता. वरून वगैरे हात पुसून घेत होतो किंवा पण हे असं जे डीप क्लिनिंग असतं ते सगळं आपण काढून ट्रे वगैरे जे असतं ते केलं नव्हतं. आणि पाडव्याच्या वेळेला किंवा दसऱ्याच्या वेळेला आपण सगळंच करतो, त्यात हे पण येतंच. तर तेही मी जास्त काय शूट केलेलं नाही आहे, थोडंफार जे काय केलं आहे तेच शेअर करते. आता जे काय भांडीवरती त्याने लॅपटॉपवर लावून ठेवलेत ते दाखवते. अशी सगळी घासून लावून ठेवलेली आहेत. ही हा कडाप्याचं छोटंसं आहे हे रॅक, तर त्यावरही ठेवले थोडे फार स्टीलचे डबे आहेत, प्लॅस्टिकचे आहेत, कुकर वगैरे आपल्याला जे काही लागतं ते, तर तेही असं घासून पुसून लावलेलं आहे. रॅक पुसून घेतलं आणि बाकीचे हे डबे वगैरे ते मी थोडे इकडे घासलेले, थोडे बारीक सारीक आहेत ते ते बाहेरच्या बाजूला घासलेले. आणि एकदा स्वच्छ केलं ना घर सगळं संपूर्ण की आपल्यालाही जेवण करायला उत्साह वाटतो. आणि पहिल्यापेक्षा बघा, म्हणजे असं मला वाटतं पहिल्यापेक्षाही उजेड वगैरे जास्त येतो, कारण धूळ असली की जरासं इतका असं उजेड नसतो, पण सगळं स्वच्छ केलं की इतर दिवशीच्या मानाने त्या दिवशी तर खूप उजेड आल्यासारखं वाटत असतो आपल्याला घरात. तेव्हा असं म्हटलं जातं की घरात जी काही नकारात्मकता असते तर ती सगळी निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी घरात येते, positive vibes आपल्याला जाणवायला लागतात. मगाशी दाखवलं ते बघा, नुसतंच स्वच्छ करून घेतलेलं होतं तेव्हा काढलेलं होतं, ते लावलेलं नव्हतं सगळं सरळ. तर हे रॅक वगैरे धुवून वाळलं, त्यावर ही भांडी पण सगळी मांडून घेतली. सगळी म्हणजे थोडीफार इकडे तिकडे जेवणात इकडे तिकडे काहीतरी काढून ठेवण्यात वगैरे अशी पण गेलेली आहेत, त्यामुळे सगळीच दिसत नसतील इथे. आणि अशी सगळी स्वच्छ झाली की घरात अगदी प्रसन्न वाटायला लागतं.
म्हणजे आता सांगायचं झालं ना तर बघा, एखादी गोष्ट सुंदर जेव्हा दिसते, सुंदरता वेगवेगळ्या गोष्टींमध्ये असते. तर फळ म्हटलं तर एखादं फळ ताजं टवटवीत मस्त दिसतं किंवा कपडे म्हटले तर कपडे आकर्षक कलरचे छान मन आपलं आकर्षून घेतात. तसंच ते घर जे आहे ना ते टापटीप सुंदर स्वच्छ असेल तर तिथली निगेटिव्हिटी असते ना ती सगळी जाते आणि सकारात्मक ज्या काही ऊर्जा असतात त्या आपोआप खेचून घेतल्या जातात. आपोआपच तिथे प्रसन्न वाटायला लागतं, समाधान शांत छान वाटायला लागतं. तर अशी जवळजवळ माझी क्लिनिंग झालेली आहे. फ्रीज झाल्यानंतर ओट्याखालचं हे सगळं काढून घेतलं. सिलेंडर आणि ते कांद्याची माझी ट्रॉली असते प्लॅस्टिकची छोटीशी, तर ती स्वच्छ केली, पण ती वाळली नाही, कारण बऱ्याच वेळानंतर हे सगळं झाल्यावर शेवटी मी ती हे केली, स्वच्छ करून ठेवली आहे. ती आता नंतरच ठेवेन जरा वेळाने. तर आता बाकीच्या त्या दोन खोल्या आहेत त्या करून घेते. त्या करताना घेतलेलं नाही मी शूट, तर त्या पूर्ण झाल्यावरच तुमच्याशी शेअर करते. आणि आता सगळी स्वच्छता झाली आहे ना तर छान वाटायला लागले. तरी पण अजून अंथरुणं वगैरे आहेत ना ती धुवायची आहेत, पण आत्ता तरी घरात मस्त वाटायला लागलं, हलकं हलकं आणि छान वाटतं आपल्याला. गुढीपाडव्यासाठी म्हणजे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जे काही घर स्वच्छ करायला ते मस्तपैकी स्वच्छ अगदी करून झालेलं आहे. आता फक्त अंथरुणं जी राहिलेली आहेत ती 1-2 दिवसात धुवून घेईन, कारण थोडी थोडीच लावावी लागतात, कारण मशीनला लावते त्यामुळे एकदम सगळी लावून चालत नाहीत, थोडी थोडी 1-2 दिवसात लावावी लागतील. पडदे वगैरे पण धुवून झाले, फक्त राहिलेत ती अंथरुणं राहिलेत. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.